बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडीची शक्यता आहे. शिउबाठा उमेदवार ठरवल्याने आक्षेप घेतला गेलाय. काँग्रेस आणि राशपचा काँग्रेस आणि राशपने हा आक्षेप घेतलेला आहे.
आपण महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणार आहोत. आपल्याबरोबर मित्र पक्ष आप असेल किंवा मार्क्स कम्युनिस्ट पक्ष सुद्धा आपल्याबरोबर आहे. यांचा सगळ्यांचा वरिष्ठ लेवलवर जेव्हा विचार होईल, कोणती जागा कोणासाठी लढायची, कोणी लढायची, त्याप्रमाणे जो निर्णय पक्ष ठरवतील तो आम्हाला मान्य राहील. त्यांनी जो त्यांच्या पक्षाचा एकमताने ठराव केला त्याच्यासाठी त्यांचं अभिनंदन. आमचं त्याच्यावरती काही हरकत असायची काम नाही.
एक पक्षाच्या नेत्यांना ही जागा लढवण्याचा अधिकार आहे, तशी त्यांना इच्छा होणार, परंतु काँग्रेस पक्षाच्या दृष्टीने विचार केला तर मी इच्छुक आहे. मी तयारीला सुद्धा सुरुवात केलेली आहे. ही जागा नक्की काँग्रेस पक्षाला सुटेल असा मला विश्वास आहे. परंतु जो काही पक्षाचा निर्णय होईल, ज्या कोणाला उमेदवारी मिळेल त्या त्यांचं आम्ही काम करणार आहे, अतिशय प्रामाणिकपणे काम करणार आणि महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही ह्या निवडणुकांना सामोरे जाणार आहे.